ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Ambernath शहरात अनेक ठिकाणी सिमेंट काँक्रिटीकरण रस्ते तयार झाले असून या रस्त्यांच्या मध्यभागी डिव्हायडरला पोल बसविण्यात आले आहे. मात्र या अनेक महत्त्वाच्या रस्त्यांवर पथदिवे लावण्यातच आलेले नसून जिथे पोल लावले आहेत तिथले नव्वद टक्के पथदिवे बंद असल्याचा आरोप भाजपा पदाधिकाऱ्यांकडून पत्रकार परिषदेत करण्यात आला आहे. या विरोधात मुख्याधिकाऱ्यांकडे महिनाभर पाठपुरावा करूनही परिस्थिती जशीची तशी असल्याने दिनांक अकरा ऑगस्ट रोजी अंबरनाथ नगरपालिकेवर प्रशासनाच्या विरोधात जन आक्रोश मोर्चा काढून पालिकेला टाळे ठोकण्याचा इशारा भाजपा विधानसभा संयोजक अभिजित करंजुले यांनी दिला. अंबरनाथ शहरात रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाची कामे बऱ्याच प्रमाणे झाली, त्याच कामांमध्ये पथदिवे लावण्याचाही समावेश होता. परंतु तरीही पालिकेने पथदिवे लावण्यासाठी वेगळा ठेकेदार नेमला असून प्रत्यक्षात शहरातले नव्वद टक्के पथदिवे बंद असल्याचा आरोप भाजपाने आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत केला. या सगळ्यात नगरपालिका प्रशासनाकडून मोठा भ्रष्टाचार झाला असून केवळ काही अधिकाऱ्यांना वाचविण्यासाठी मुख्याधिकारी याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप भाजपा विधानसभा संयोजक अभिजित करंजुले पाटील यांनी केला. तसेच अंबरनाथ शहरातील पथदिवे बंद असल्याचे पुरावेही त्यांनी सदर पत्रकार परिषदेत दाखवले. तसेच याबाबत अकरा ऑगस्ट रोजी नगरपालिकेवर भव्य जन आक्रोश मोर्चा काढणार असून जी नगरपालिका नागरिकांची समस्या दूर करू शकत नाही ती उघडी का ठेवायची, म्हणून पालिकेला टाळे ठोकणार असल्याचा इशारा यावेळी अभिजित करंजुले पाटील यांनी दिला. या पत्रकार परिषदेला भाजपा अंबरनाथ पूर्व शहराध्यक्ष विश्वजित करंजुले, पश्चिम शहराध्यक्ष प्रजेश तेलंगे व लक्ष्मण पंत यांच्यासह राजू कुलकर्णी, खानजी दल, अजित खरात, दिलीप कनसे, रुपाली लठ्ठे हे उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
नगरपालिकेच्या माध्यमातून जे विद्युत रोषणाई जी केली जाते त्याच्यामध्ये जवळपास नव्वद टक्के स्ट्रीट लाईट हे बंद अवस्थेत आहे. जे दहा टक्के चालू पण आहेत ते कुठंतरी ते काजव्याचे शेपटीला जसे दिवे असतात तसे छोटे छोटे दिवे त्या ठिकाणी नगरपालिकेने लावलेत. या सर्व गोष्टींना लक्षात घेत आम्ही गेल्या एक महिन्यापासून मुख्य अधिकाऱ्यांच्या संपर्कात होतो. मुख्य अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं की कोणती तरी एक न्यायालयीन लढाई चालू आहे, त्याच्यामुळं कॉन्ट्रॅक्टरवर कोणत्याच प्रकारची पेनल्टी किंवा सक्ती त्या ठिकाणी करता येत नाहीये.
प्रत्येक कॉन्क्रिटीकरणाच्या प्रोजेक्टमध्ये स्ट्रीट लाईट ही अनिवार्य आहे, त्याचे बिलिंग सुद्धा काढण्यात आली आहे. हे त्या ठिकाणी आमच्याकडे पुरावे सकट त्या ठिकाणी आम्हाला माहिती आहे. तर ते स्ट्रीट लाईट गेले कुठं? आणि जर का गेले असतील तर आम्ही विनंती करतो नगरपालिकेला की त्या ठिकाणी त्यांनी एफ आय आर दाखल करावं चोरीचं. आपलेच अधिकारी त्या ठिकाणी फॉल्टमध्ये किंवा चुकीत त्या ठिकाणी आढळून आलेत. एक खूप मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी अंबरनाथ शहरामध्ये झाला आहे. गेल्या आम्ही एक महिन्यापासून त्यांचा पाठपुरावा करून सुद्धा कोणत्याच प्रकारचं योग्य आम्हाला उत्तर मिळालं नाही. त्या सगळ्या गोष्टींना लक्षात घेता एक आक्रोश मोर्चा ह्या त्या ठिकाणी नगरपालिकेवर आम्ही काढणार आहेत. येणाऱ्या अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते अंबरनाथ नगरपालिकेपर्यंत हे पायी एक मोर्चा आम्ही त्या ठिकाणी काढणार आहोत. आणि हा फक्त मोर्चा नाही तर त्या अंबरनाथ नगरपालिकेला टाळाच लावण्याच्या होत हेतूने आम्ही त्या ठिकाणी कूच करणार आहोत. जी नगरपालिका जर का आपल्याला मूलभूत सुविधा उपलब्ध करून देत नसेल तर त्या ठिकाणी ते नगरपालिका चालू ठेवून कोणत्याच प्रकारचा अर्थ नाही.